पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. 2024 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क 8411097090. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त 3 तासांचा असेल. नवस्वराज्य न्यूज मीडिया मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 7798775638, 7558775638.
चमत्कार मूर्तीच्या नंदी बैलाला पाजले पाणी आणि दूध. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथे वॉर्ड नंबर 3 मध्ये जुने प्राचीन काळातील मंदिर असून त्या मंदिरात नंदी बैलाची मूर्ती आहे. महिला सकाळी मंदिरामध्ये दर्शन पूजा करण्यासाठी गेल्या असताना अचानक नंदी बैलाला महिलेने एका चमच्याने पाणी घेतले व मूर्ती समोर ठेवले. थोडे थोडे करून पाणी पूर्ण नंदी बैलाने पिले. अचानक चमत्कार झाल्याने संपूर्ण गावकरी पाहण्यासाठी धाव घेतली. मोबाईलमध्ये व्हिडिओ निलेश आंबटकर यांनी आकर्षित केला. मात्र गावातील महिलांनी पुरुषांनी चांगली गर्दी केल्याने पाहण्यासाठी आजूबाजूचे नागरिक आले होते. मात्र आजूबाजूला सुद्धा नागरिक म्हणायचे, गोठ्याचा नंदी बैल कसा काय पाणी पिणार? मात्र हा चमत्कार झालाय. तिथे येऊन बघतात तर चमत्कार झाला. मात्र हा चमत्कार वडनेर परिसराच्या आजूबाजूच्या सुद्धा गावात पाणी पित असल्याने सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केले. त्यामुळे परिसरात नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले. असं कधीच झालं नाही. मात्र पूर्ण गावकरी पाणी पाजण्यासाठी मंदिराकडे न धाव घेत आपली मनोकामना पूर्ण करत असल्याचे चित्र आकर्षित झाले. मात्र नंदीबैलाने तांब्याचे गडवाभर पाणी पिले असे महिलेने प्रतिक्रिया दिल्या. आज सकाळपासून दिवसभर नागरिकांमध्ये वाढ झाली आहे.
हर्षाली बावणे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
रात्री 12 वाजता चमत्कार झालाय. तुम्ही किती पाणी पाजलं आहे?
आम्ही दोन गडवे.
दोन गडवे पाणी पाजलं आहे. या ठिकाणी महिलांना सुद्धा माहिती झाला आहे. खूप सारी या ठिकाणी गर्दी आहे. हे अचानक चमत्कार कसा काय? पहिले अगोदर होत होतं काय?
नाही.
नाही, आता एकाएकीच झाला आहे. हे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.